आपला माणूस संतोषभाऊ शिंदे व नगरसेविका सौ रजनी संतोष शिंदे यांचा स्तुत्य उपक्रम. लेक वाचवा, लेक वाढवा, लेक घडवा असे सगळेच म्हणतात, मात्र प्रत्यक्षात मुलीच्या जन्मानंतर काही प्रमाणात समाजात नाराजगी पाहावयास मिळते. अनेक वेळा मुलगी नको म्हणून स्त्री भ्रूण हत्या केली जाते. या गोष्टींना आळा बसावा, असे प्रकार कुठेतरी थांबले पाहिजेत. याच अनुषंगाने शहापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा तथा विद्यमान नगरसेविका सौ रजनीताई संतोष शिंदे व श्री संतोषभाऊ शिंदे यांनी लेक जन्माचे स्वागत आणि प्रोत्साहन म्हणून आपल्या कार्यक्षेत्रात जन्माला येणाऱ्या कन्यारत्नाला 5000 रुपये आर्थिक मदतीसह सहाय्य करत असतात. गेल्या 3 वर्षापासून शिंदे दाम्पत्याचा हा सामाजिक उपक्रम चालू असून आज सुद्धा त्यांनी शहापुरात राहणाऱ्या प्रिया सोनू पंजाबी या महिलेला कन्यारत्न झाल्याचे समजताच त्या मातेला घरी बोलवून मान सन्मानाने तिची ओटी भरून औक्षण करून मातेच्या हातात मुलीसाठी कपडे व आर्थिक रक्कम सुपूर्द केली. त्यावेळी त्या मातेच्या चेहऱ्यावरचे समाधान भाव दिसून आले. या प्रसंगी त्या मातेच्या सोबत असणाऱ्या नगरसेविका रजनीताई शिंदे व संतोषभाऊ शिंदे यांचे आभार व्यक्त केले. सौ रजनीताई संतोष शिंदे व आपला माणूस म्हणून परिचित असणाऱ्या संतोषभाऊ शिंदे यांच्या या कार्याचे समाजातून व शहापूर पंचक्रोशीतून विशेष कौतुक होत आहे. संघर्ष फास्ट न्यूज, अंकुश भोईर, शहापूर.
मुली झाल्या ना, तर त्या मुलींना आमच्याकडून थोडीशी अशी रक्कम देतो की जेणेकरून ते तिच्या पुढे काही त्या कामासाठी उपयोगी आली पाहिजे, शिक्षणासाठी किंवा इतर कामासाठी. मग ते आम्ही दिले ती थोडीच आहे, पण त्यांच्या आई वडिलांनी पण त्या हिशोबाने थोडंफार टाकून रक्कम वाढवून तिला मुदतीवर ठेवावं आणि त्या पुढे त्या पोरीला उपयोगी आलं पाहिजे या हिशोबानेच त्यांनी पण तो योजना करावी. आणि 5 महिन्याची मुलगी आहे ही कन्या.
तुम्ही त्यांना मदत तिला मदत केली तुम्ही?
हा, मदत केलेली आहे तिला. मदत म्हणजे थोडं प्रोत्साहन.
हा, प्रोत्साहन म्हणून.
आमच्या नगरसेविका ह्यांच्या रजनीताई शिंदे यांनी आमच्या मुलीसाठी काही रक्कम मदत म्हणून दिली, त्यासाठी आम्ही आभारी आहोत. Thank you.